जत जि.सांगली येथील श्री यल्लमादेवीच्या यात्रेमध्ये राजेंद्र खंडागळे यांच्या मेवा मिठाईच्या दुकानामध्ये ग्राहकांची मोठी गर्दी. जत येथील श्री यल्लमादेवीच्या यात्रेमध्ये लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लमादेवीची यात्रा जोरदार सुरू आहे. या यात्रेमध्ये श्री राजेंद्र खंडागळे यांच्या मिठाई दुकानामध्ये प्रचंड गर्दी या ठिकाणी दिसत आहे.
मेरा नाम विकास है, आचार्य हूँ मैं, आगरे से आया हूँ.
क्या जलेबी बना रहे हैं?
जलेबी, जामुन, सगळा इथे आयटम.
अच्छा बनाते हैं?
हाँ.
ओके.
मी राजेंद्र मोहन खंडागळे, मेवा मिठाईचे व्यापारी. जतच्या यात्रेमध्ये मोठं आमचं दुकान असतं आणि जतची यात्रेला आमची तयारी एक महिन्यापासून तयारी चालू असते. आता आल्यापासून आम्ही 8 दिवस दुकानं चालू केले आहे. 8 दिवसापासून आम्हाला जतच्या लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे आणि आता भाविकांची काल गंधओटीपासून जी यात्रेची तयारी चालू झालेली आहे. यात्रेची गंधओटीपासून तयारी चांगली आहे आणि यात्रासुद्धा गंधओटीपासून भरत आलेली आहे. आज यात्रेचा दुसरा दिवस आहे नैवेद्याचा, तरी लोक भरपूर प्रतिसाद आहे आणि लोकांची भक्तिभावाचा सागर इथं लोटलेला आहे भरपूर. त्यामुळं सर्व व्यापाऱ्यांना वगैरे धंदा चांगला होईल आणि लोक सुख आनंद त्या लोक घेतील या यात्रेचा. सर्व काही पाळणे खेळण्याच्या बारक्या मुलांच्या व खेळण्यासाठी पाळणे, गाड्या वगैरे सर्व आलेले आहेत. आणि वैशिष्ट्य म्हणजे दर्शनाची पण सोय चांगली केलेली आहे. दर्शन चांगलं होते भाविकांचं आणि सुलभ दर्शनाची पण सोय केलेली आहे. डफळे सरकारांचे सर्व यात्रेवर नियोजन चांगलं आहे. त्यांच्या टीमचं परिपूर्ण चांगलं लक्ष आहे आणि सर्व व्यापारी वगैरे आम्ही आनंदात धंदा वगैरे चालू आहे आमचा.
काय दिलंय नवीन आयटम यावर्षी, काय केलं?
आम्ही ह्या वर्षी जरा नवीन लोणकट तुपातली रबडी जिलेबी चालू करण्याचा आमचा नवीन आयटम आहे, तो चालू करेल आम्ही आज नैवेद्याच्या संध्याकाळीपासून चालू करेल. एखाद्या वेळेस लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि जामनला पण खप भरपूर आहे. आमचा जामन चांगला रुचकर व्यवस्थित आहे आणि लोकांना पसंत पडण्यासारखा आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.